तर कशा काय गावाल्यानो, मी अनिकेत रासम beautiful kokan या चॅनलवरती तुमचा स्वागत असा. तर मी आता जात आहे अळंबी खंय भेटतात काय बघताय माका, कारण हे आता दोन तीन दिवस जे पाऊस पडता त्याच्यामुळे असं वाटतं की अळंबी आता खंय ना खंय येतली. तर मी जाते शोधूक. संध्याकाळची आता सहा वाजत दिले आहेत, म्हटलं जरा फेरफटाको मारून येऊया, अळंबी भेटली तर भेटली. मित्रांनो मी हय येऊन पोचलो आहे. ही जी जागा आहे ना हय अळंबी साधारण म्हणजे ह्या दिवसात शक्यतो करून येतच. तर म्हटलं आधी पहिले हयच जाऊया, नको आतेच्या परसवात. भेटली तर नशिबान बघूया, भेटली तर भेटली. आणि मित्रांनो माका वाटलेला पण नाही. आणि हय हे बघा आंब्याचे हे चार कळे इले आहेत. असं ते कोणाक जाग दाखवूया नको, उद्या सकाळीच उठान येऊ होया. वाटतं हे फुलतले असे वाटतं, तरी पण रावान देत लयच लहान आहेत कळे. बघूया आपला काम झालेला दिसता. तर मंडळी दुकानावरती गेलेला आहे आणि दुकानावर गेलं आहे आणि पमल्याक म्हटलं पमल्या एक ते अळंबी बघितलं आहे, म्हणजे कळे इले आहेत. तर उद्या सकाळी उठान जाशीत काढू काय. तर पमलो म्हणता सकाळी काय गेलंस तर सकाळी गावाची नाही, कारण आधीच कोण नाही कोण टेळून गेले असतले. तर पमलो म्हणालो रात्रीच काढूया, रात्रीच फडशा ओढून टाकूया त्याचो. तर म्हटलं ठीक आहे. तर मित्रांनो आपली जी अळंबी भेटणार आहेत आपल्या आज ती असतली ह्या एरियात, म्हणजे हकडे जा दिसता ना समोरचो डोंगरा टाईप जी झाडं दिसतात थंय. तर थंय मी जाऊन रात्री अळंबी काढतलंय, तुमका दाखवतोय अळंबी. चला तर बघूया अळंबी. पमल्या एवढी पिशी मोठी घेतलंस ती अळंबी एवढी गावतली हत
तू बघलास ना?
हा
तुमका माहिती किती होती.
गावतीत ना.
बघलास ना?
पमल्यानं आमच्या केवढी मोठी पिशी घेतला ना बघा अळंब्याक. अळंब्यावाले मामा
ही धरतं बारकी हो दोन आहेत.
का
दोन
बघलं धरतास तर.
अरे हे बघ कुर्ली.
बारकी होते. हो हो कसलो हो?
हा, हे मासो बघ, दोघ जण रे बघ.
हो हे बघ, हे बघ दोन हे बघ जोडी नाही.
दिसतात तरी त्याच्या. ही बॅटरी कसा पडता बघ.
हो दिसत मोठे. तर मित्रांनो आता वाजले आहेत रात्रीचे नऊ आणि माझ्यासोबत असत भाई प्रमोद भाई आणि आपलं सालस. तर आम्ही आता अळंबी काढूक जाता आणि आता अळंबी काढूक जायचं कारण म्हणजे उद्या नागपंचमी असा. तर म्हटलं उद्या खंय हात घालतलस म्हणून म्हटलं आता जाऊया आणि बाराच्या आधीच अळंब्यांचो फडशा उडूया.
तू होय बघ. हे त्याच्या मोबाईलात कसा दिसता बघ.
तकडनं खाय ना येतास
मध्ये काय तर लगेच अरे वा,
वा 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 शबास.
अरे मी बाहेर नाही इलो, मध्ये मध्ये उतारता.
हे बघ वलपंडता कसो पमल्या,
कुर्ले राबता काय?
वलपंडत येता बघ कसो. तुटला काय चप्पल? हा लागला, कामाक लागला वाटतं. आपल्या भाईन आमच्या आकडे सगळा शोधून काढल्या. भाजीपुरती आमका अळंबी गावली आहेत.
हय बघा, ह्याच्यात सगळं दिसतात ना बाबा.
ह्याला पण हे पण या किल्ल्याला वाटतं, ह्याला काढल्या वाटतं पमल्या बाईन अळंब्या. म्हणजे असो हय खंय कळो असो इलो असतो तर म्हणजे पकडे पण असू शकतात खंय नाही खंय. रात्रीची दिसत नाही मित्रांनो, त्याच्यामुळे जरा गडबड होता. हे जर दिवसाची असती तर अजून दिसली असती. आणि ह्यो जो आता ह्यो पाऊस पडता ना, ह्या पावसामुळे अळंबी खराब पण होतात. आणि ह्या परसवात ना दरवर्षी अळंबी येतात श्रावण महिन्यात आणि नागपंचमीच्या आदल्या दिवशी किंवा नागपंचमी दिवशी ह्या ह्याच्यात अळंबी येतातच. ही बघा मित्रांनो, ही अळंबी इली आहे तकडे. नको आतेचा परसू म्हणून हा थंय इली ही अळंबी. आणि ह्याकडे शोधला तर गावतली आमका अळंबी. किती गावतात ती बघूया आता अळंबी आपल्या. पमलोबाई काढता अळंबी. हय पमल्या ह्या पा हय एक फुल्ला वाटता रे, हयलो एक कळो फुल्लो हा.
फुलं लाव तुझ्याकडे
अरे ह्याच्यावर पाणी पडला कॅमेऱ्यावर.
त्याच्या
तर ह्या बघा मित्रांनो, ह्यो आंब्याचो आता जो कळो हा अजून फुललो नाही.
ते मोठा
फुललो काय अजून ह्याच्यापेक्षा मोठो होतलो. आणि आम्ही रात्रीचे काढू गेला म्हणजे कशा उद्या नागपंचमी असा आणि नागपंचमी दिवशी जमीन दुखूची नसता असा पहिली लोकं म्हणतात. आता आता काय मला माहीत नाही, पण असं लोकं म्हणतात. म्हटलं आताच काढूया, तो उद्या हात लावूक भेटायचं नाही आंब्यांका, म्हणून म्हटलं जाऊया आता. आणि आंबी आता आम्ही काढला. पमलो भाई इकडे काढता अळंबिया. पमलो भाई दाखव या काढून.
म्हणले बाई ह्या बघ ह्या बघ या का हे बघ एक कळो रवलो.
इधर रे. तोडून काढलं ना
हो बघ हो बघ हो बघ हो बघ हो बघ बॅटरीच्या पॉईंटवर बघ.
ते तोडून येत, तुटान येतात मध्ये.
तो बघ तो बघ. ह्यो काय बॅटरीच्या पॉईंटवर दिसलो?
ते तुटान येत.
हा तो बघ.
अरे.
तर मित्रांनो जी फुललेली अळंबी असतात ना त्याच्यापेक्षा हे जे असे कळे मिळतात ना त्यांचे ते चांगले असतात खाऊ, कारण त्याच्यात किडे वगैरे पडत नाही. फुलले एकदा की त्याच्यात मग किडे पडतात, म्हणून मग ते फुललेले जास्त हे करायचे नाही, हीच जास्त करून खायची. तर मित्रांनो आम्ही अंडी काढून केलेला व्हिडिओ तुमका कसं वाटतं तो नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये, आणि व्हिडिओ लाईक शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करू विसरा नको. बाकी भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.